महाराजांना पन्हाळगडी वेढा पडला. सिद्धी जोहरने पूर्ण ताकदीने पन्हाळगडाला वेढा दिला होता. पावसाळा आला, गडावरील धान्य संपत चाललं होतं. तिकडे राजधानीमध्ये मासाहेब स्वतः तलवार हाती धरून आपल्या शिवबाच्या सुटकेसाठी जाण्यास सज्ज झाल्या. पण सर्व सरदार मावळ्यांनी, आऊसाहेब आपण गेलात तर आमचा काय उपयोग? ज्या धण्याचं खायचं, ज्याच्यासोबत वावरायचं, त्याला नाही सुखरूप आणू शकलो तर आमचा काय उपयोग? बहिर्जी नायकांनी बातमी आणली. पावसाळा मोठा होता पन्हाळगडावर. पावसाळ्यात ढग दाट धुके येत होते, जोराचा पाऊस. तेव्हा हाच सुटकेचा शेवटचा प्रयत्न करण्यासाठी योग्य असा काळ होता. त्यानुसार आखणी करून बहिर्जींनी पन्हाळगडावर एक योजना आखली. इकडे इतर मावळे बाहेरून पन्हाळगडाकडे चालते झाले. बहिर्जींनी महाराज बाजीप्रभू देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये मसलती केल्या. त्यानुसार राजे 12 जुलैला शरण येणार असं पत्र सिद्धीला गेलं. शिवाजीराजे शरण येणार म्हणून वेढा ढिल्ला झाला होता. सर्व गाफील झाले होते. इकडे नाभिक समाजातील वीर शिवा काशीद यांना प्रति शिवाजी बनवलं गेलं. सापडलो तर मौत हे मालूम असतानाही या वीराने आपल्या शिवरायांसाठी ही जोखीम पत्करली. हेच उदाहरण आहे की महाराजांसाठी 12 बलुतेदार आपल्या प्राणाची बाजी लावत होते हे सांगण्यासाठी. कारण राजे असतील तर आपलं स्वराज्य टिकेल, ते राहील ही भावना. महाराजांनी मावळ्याचा वेश धारण केला. गडावरून दोन पालख्या गड उतार झाल्या, एक महाराजांची आणि दुसरी वीर शिवा काशीद यांची. झपाझप पावले टाकत पालख्या निघाल्या. महाराजांची पालखी पुढे निघाली, मागे शिवा काशीद यांची पालखी. गनिमांनी ही पालखी मात्र पकडली. शिवा काशीद यांना पकडून सिद्धी जौहर समोर उभं करण्यात आलं. त्यांच्या बाणेदारपणामुळे क्षणभर सिद्धी गोंधळला, पण अफजल खानाच्या मुलाने सांगितलेल्या खुणेमुळे अफजल खानाच्या वधावेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने केलेल्या तलवारीच्या वारामुळे महाराजांच्या कपाळावर खूण होती, ती शिवा काशीद याच्या कपाळावर नव्हती. शिवा पकडला गेला. त्यांना क्रूर सिद्धीने मौतच्या हवाली केले आणि महाराजांच्या मागावर मोगली सैन्याला पिटाळले. महाराज वेगाने बाजीप्रभू, फुलाजीप्रभू आणि बांदल देशमुख मावळ्यांसह विशाळगडाकडे निघाले होते. तिकडे पाऊस होता, जाण्यासाठी दिवस लागणार होता. चिखल वाटेत असणारे ओढे वाटे सगळं काही तुडवत विशालगड गाठायचा. गनिम वाऱ्याच्या वेगाने मागे येत होता. घोडखिंडीत येताच महाराज उद्गारले, आता पुढे जाणे नाही, आपण सर्वजणांनी मिळून गनिमास थोपून मग सर्वांसह पुढे निघावे असे आम्हास वाटते. त्यावर बाजीप्रभू म्हणाले की महाराज तुम्ही पुढे निघा, हा बाजी ही खिंड थोपून ठेवेल, छातीचा कोट करेल, पण धणी तुम्ही निघा. त्यावर महाराज म्हणाले, अहो बाजी, तिकडे शिवा आणि इकडे तुम्ही आणि आपले सर्व मावळे तुमचा जीव धोक्यात टाकून आम्हास जाणे होणार नाही. स्वराज्यास आपली आवश्यकता आहे.
त्यावर बाजी कडाडले, राजे तुम्ही निघा, या स्वराज्याचं धनी आहात तुम्ही. जर तुम्हीच इथं थांबलात तर आऊसाहेबांना काय तोंड दाखवू आम्ही? या माय मराठी जनतेसाठी, या स्वराज्यासाठी राजा तुम्ही निघा. हा बाजी खिंड इथेच थोपवून ठेवेल. उभं स्वराज्य आपली वाट बघताय, निघा राजा. पण गडावर पोहोचल्यावर तोफेचे 3 बार करा म्हणजे आम्हाला समजल आमचं धनी सुखरूप पोहोचलं. काळजावर दगड ठेवून महाराज मार्गस्थ झाले. इकडे जाण्यास रात्र आणि दिवस लागणार होता. तोवर खिंड अडवून ठेवणं गरजेचं होतं आणि ती कामगिरी बजावण्यास बाजी आणि मावळे सज्ज झाले होते. गनीम खिंडीत पोहोचला होताच. त्यांना समोर जणू एक पर्वत रोखायला उभा टाकला होता. तो पर्वत म्हणजे आपले बाजीप्रभू. घनघोर युद्ध सुरू झालं. बाजीप्रभू, फुलाजीप्रभू आणि बांदल देशमुख प्राणपणाने लढत होते. रात्र सरली, तोच घात झाला. एक वर्मी घाव बाजीप्रभूंवर बसला. बाजीप्रभू कोसळले. त्यांना बाजूला नेण्यात आलं. मात्र बाजींनी विचारणा केली, अरे तोफेचा आवाज आला काय? त्यावर नाही असे उत्तर आले. बाजी कडाडले, अरे आपलं राजा अजून पोहोचलं नाही. बाजी तशाही अवस्थेत पुन्हा युद्धात सज्ज झाले. तोवर तोफांचा आवाज आला. त्यावर बाजींच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ते बोलले, अरे आपलं राजा पोहोचलं र, आपली कामगिरी फत्ते झाली. असे बोलत त्या वीरानं देह ठेवला. ती तारीख होती 14 जुलै 1660. त्यांच्या बलिदानाने घोडखिंड ही पावन झाली. तीच आपली पावनखिंड. स्वराज्याने असे वीर दिले त्यांचा उल्लेख हा इतिहासात अजरामर झाला. अशा हिऱ्यांना सोबत घेत हे अवघे स्वराज्य उभे झाले. या वीरांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.